वेळ ही प्रत्येकावर येते गाईज, पण ती कोणती वेळ ही तुम्हाला समजून जाईल थोड्या वेळात. काय करणार आता. <clears throat> तर ती वेळ अशी होती की मला आईने कपडे वाळायला घालायला लावलेत, पण इथनं तो बनताय आईन वहिनीसाठी. तो ह्या दोरीवर कपडे वाळत घालायचे, कारण घरात काही जागा नाही आहे. तर आज कपडे वाळत घालायचं काम माझ्याकडे, तर मी कपडे वाळत घालतो आणि मग घरात जातो. Guys, task completed. कपडे तर वाळत घालायला येतात मला. आणि बघ आमचा डॉन इथं बसलाय. मोना काय सोना मोना याचं नाव काय ठेवलं काय माहिती, आठवत नाही यार मला आता. चलो घरात जातो. बादली पण मोकळी आणि मंद होत चालू आहे आतमध्ये.
6.5 hours later.
हा तुम्ही त्याला पाणी पिऊन दाखवा, म्हणजे पाजून दाखवा, आणि त्याने पाणी पिऊन दाखवा.
पाणी पिऊन टाक, फटकी दिल मी.
फक्त मानलंच मी त्याला.
ए पी चल, छान आहे माझं बाळ, पी ग माझं बाळ, प्या.
<laughs> फुरक्या काढतोय देव. हा तू पिऊन दाखव दादू पाणी, हा पिऊन दाखव.
ए
दादू पाणी पित नाही वहिनी त्याला प्यायचा म्हणजे पाजायचा प्रयत्न करतो. तू पिऊन दाखव दादू पाणी.
ए
हा मानलं मी तुम्हाला. 10 रुपयाची काही देणार तुम्हाला मी कॅडबरी. हा दाखवा फक्त पिऊन, दाखवा फक्त पिऊन मला, मानलं मी तुम्हाला.
काय बाई पोरगी ना जिथं दिसन तिथं वत.
हा दाखवा पिऊन.
ए तो काका काय करतो? थांब थांब थांब.
माझं पोरग खातंय ह ते.
द्या पिऊन. हा दाखवा पिऊन.
ए आपण तो ही लावू चल.
हा किती लावा, किती म्हणल धावाला होतंय लावा, किती लावा ते पाणी पिणार ना.
मन धावत या तुझ्याच माग, मन धावत या तुझ्याच माग, डोलत या
दावा फुरकी फुरकी काढली, चल फुरकी काढली, नाही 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 फुरकी काढली दादू, परत पिऊन दाखवा, परत पिऊन दाखव पाणी. फुरकी काढतोय.
मन धावत या तुझ्याचसाठी, डोलत या तुझ्यासाठी.
हा दादू फुरकी फुरकी <laughs> फुरकी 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 ए ए फुरकी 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 ए ए फुरकी फुरकी.
नाही, एक थेंब पण बाहेर बाहेर आलंच नाही, पाणी आलं नाही बाहेर. नाही नाही,
हा दादू फुरकी, दादू बघा
पिऊन टाक बाळा, छान आहे माझं बाळ, पिऊन टाक.
फुरकी चोवा गेला पेला पेला. बार मी हारलो, मी हारलो, आय हारलो, I am lost brand. मी हारलेलो आहे, मी कबूल जबाब देतो त्याचा. दादू तुला बघून घेतो मी आता. आता तू म्हण की एक ए तू म्हण फक्त एक मोठा हाती लाव लॅपटॉपवर, मग तुला दाखवतो मी आता.
3 वेळा पिले, 3 वेळा. धर धर.
साला दल बदलू तू, दल बदलू, गलत बात आहे. आता नको येऊ माझ्याकडे, पण आता नको येऊ. काकाला अडवलाय, पळ जा मम्माकडे, पण नको येऊ आता माझ्याकडे. हरवून टाकला बाबा चोंगे. हे ठसका मारतो.
तरी तू औषध द्याय ना.
पण मी कॅडबरी आणून दिली, त्यामुळे पैसा काय विषय नाही. ऑलरेडी कॅडबरी आणून दिली मी, त्यामुळे पैसे अशा पण वहिनी जिंकल्या.
गोळ्या दे.
सो कॅडबरी आणून दिली मी ऑलरेडी. 10 रुपयाची 5 स्टार आणून दिली. हो दाखवा दाखवा, परत व्ह्युअर्स म्हणताल की हे केली. दाखवा कॅडबरी.
हा, घे.
हा ते बघा कॅडबरी आणून दिली मी त्यांना. सो
दादू खाणार आहे?
जिंकले आई, पण मला पण भेटली कॅडबरी.
शब्दाचा पक्का आहे मी. हो मी आई बरोबर पण हरलोय पैसे.
खाणार आहे का तू?
होय काय आई, तुझ्या बरोबर पण पैसे हरलो की.
ते नको, ते नको. हा. कुठले रे?
ते दादांना फोन लावला होता तू.
मला हम्म.
दादाचा मागाशी video कॉल आला होता आणि दादाने video कॉल ठेवला. तर आई म्हणली की मी त्याला फोन करते. दादा 100% तेच म्हणणार की गिरायके ठेव फोन. आईने फोन केला आणि दादा तेच म्हणला की गिरायकी ठेव फोन. तर मग आई पैसे जिंकली आणि आता वहिनी जिंकली. ते आईकडं मम्माकडे लक्ष देतं.
हम्म.
मम्मा चाललंय पीठ मळायचं. काय मेन्यू काय आहे? हे
हे पीठ, हे पीठ.
बटाटा चपाती,
बटाट्याचा भात,
बटाटा चपाती.
चपाती होय म्हणला, बटाट्याचा भात.
बटाटा कसला?
कसलं पण.
तुमचे धनी काय म्हणले, कसला करायचा?
धनी म्हणे की तुम्हाला जो करायचा तो करा. म्हणलं आम्ही कसा पण खातो हो. तुम्ही सांगा तुम्हाला कुठलं खायचं. ते म्हणलं काय.
पप्पा कुठले म्हणले? होय का? पप्पा कोणते म्हणला आई?
ते पण म्हणले नवऱ्याला तुझ्या विचारा, माझं काय नाही.
पप्पा कोणते म्हणले? कोणाला विचारा?
त्यांचं सोनूचीच मिजाज झाली आता खरं, पप्पा पण काय नाही.
अहो तुमच्या ह्यांना जरा समजून सांगा.
नाही, आता बाजारला तुम्ही जायचं दोघं नवरा बायकोनी.
लोका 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 तडी पारच डायरेक्ट बाजारवरून.
नाही नाही, हो मग काय.
अहो, याला
बाजारावरनं भांडणं, बाजारावरनं भांडणं, बेकार.
अरे कुकर लावायला आणू आता ह्याला उचल.
कुकर कशाला?
आमटी करायची ना, नुसताच बटाटा खाते वे कोरडा.
डाळ.
अशा तऱ्हेने वहिनीची नाईची बाजारावरनं भांडणं झालीत. घरात कसली भांडणं व्हायला लागल्यात का बाजारावरनं? हे याला काय अर्थ आहे? आता तुम्हीच सांगा. वहिनी नवीन ह्याच्यात ना, नवीन ह्याच्यातलंच ना, त्यामुळे त्यांनी आता बाजारला गेलं पाहिजे, जरा ट्रेनिंग घेतली पाहिजे ना, जसं आम्ही ट्रेनिंग घेतली.
आता ट्रेनिंग तर नाही करा, करू दे.
करू दे, करणार का? हो
मग काय, बस झालं आता.
हो, कसं तोंड वाकडं केलं की त्यांनी.
हे नाही.
नाही आवडत नाही ना, आणा.
आई आज फुल फॉर्म मध्ये, काय माहिती काय झालं आईला.
मग काय.
होय वहिनी, तुम्ही तर काय नाही केलं.
आता बाबांचं ह्यांच्यावर शिफ्ट शिफ्ट व्हायला लागलंय ना. आधी बाबांचं होतं, आता यांचं व्हायला लागलंय.
आता तुझा चार्ज माझ्याकडे, तर आता झोपायचं बरं का प्लीज. काकाला पण काम आहे. इकडे बघ, हे पोरा ऐक की, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ दादू, हे बघ, हे बघ, काय हे बघ, ऐक की मी काय म्हणतोय, ऐक ऐक की मी काय म्हणतोय, ऐक ऐक जरा. हे बघ आता ना झोप बाबा, तुला झोपवायचा चार्ज दिलाय माझ्याकडे, ते आता झोपायचं. काकाला पण काम आहे, मग मला पण काम आहे, आईला पण काम आहे आणि पप्पाला पण काम आहे, बाबाला पण काम आहे. तर आता नेहमी काय करायचं बरं का. बाय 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 कर, बाय बाय कर, कर बाय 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 बाय. दिला र तुला दिला पेन त्याने दादा.
खिशात ठेव, खिशात.
कसं फेकून देतोय बघ की.
इथं ठेव आपलं खिशात ठेव.
अरे तो लय नाटोय माहिती आहे का.
हा दे मला, दे मला, दे. हा दे दे.
आता बघा रडल, आता रडल बघ, ते बघ लय नाटोय तो. आता ते किती ए त्याच्याकडे दे तू.
तुला पण द्यायला लावलं का?
हा ते बघा शांत बसला.
हा, धर. ही माहिती आहे, मला पण माहिती ती. हा दे, जा दे दे दे.
एकदम प्लेन नाही.
दे का? अरे असं काढायचं असतं. हा दे. हा तुला सरळ हातात सरळ सरळ देता येत नाही का?
लका एवढं ढवळलं मी, त्याचं काय हे काय एवढं ढवळलं मी ते लोणी.
आवाज येतो लय.
आता तुला रात्रीच बरं सुचतात असल्या गोष्टी,
दिवसा लोणी नाही निघत.
निघत नाही मी.
अरे दिवसा काय होतं, उशीर झाला की निघत नाही, असं हे होतं, निघतं. ऊन आलं की फेसकत, आभाळ आलं तरी निघत नाही.
सगळे झोपले, दादा, वहिनी, पप्पा, मी नाही जागे फक्त.